जिवलगा...❤भाग 7). प्रवीणच्या बोलण्याने सागर शांत होतो आणि मुक्ताकडे बघतो तर मुक्ता खरंच खूप घाबरलेली असते आणि तिचे कपडे वगैरे भिजलेले. आता तिला थंडी वाजू लागलेली होती. मुक्ताची अवस्था बघून सागरला खूप वाईट वाटत असतं. सॉरी, मी जरा जास्तच बोलून गेलो. हा घे माझा शर्ट, तुला थंडी वाजते ना? असं म्हणत सागर तिच्या उत्तराची वाट न बघताच त्यांचा शर्ट मुक्ताच्या अंगावर घालतो. चल मनीषा, आपण मुक्ताला घेऊन घरी जाऊया ना, नाहीतर अशीच ती ओल्या कपड्यात इथेच उभी राहील तर तिला सर्दीसुद्धा होईल. तिला दिशा म्हणाली, हो चल मुक्ता. मनीषा मुक्ताचा हात पकडून म्हणाली, thank you. दीक्षा कसं बुसून म्हणत सागरकडे बघत म्हणाली आणि मग त्या तिघीजणी निघून गेल्या. पण त्या नजरेआड होईपर्यंत सागर त्यांना बघत राहिला. मला स्वतःचाच खूप राग येतोय प्रवीण, मी असा कसा वागू शकतो? माझी मस्करी एखाद्याच्या जीवावर बेतू शकत होती. खरंच मी खूप मूर्ख आहे, असे म्हणत सागर तिथल्याच एका झाडावर जोरात हात मारतो. तू त्रास नको करून घेऊ सागर, तसंही आता ती ठीक आहे, प्रवीण सागरच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. अरे पण तिला काही झालं असतं तर मी स्वतःला आयुष्यभर माफ करू शकलो नसतो, सागर म्हणाला. हो पण बरं जाऊ दे ते सोड, कुणाची चूक होती कुणाचं बरोबर होतं आता सगळा विचार करून काही उपयोग नाही. जे घडायचं ते घडून गेलं, तू नको गिल्टी वाटून घेऊ. ती आता बरी आहे ना? प्रवीण म्हणाला. सागर इतकंच म्हणाला. बरं चल आपण आपण घरी जाऊया, तसंही पोहून तर आपलं झालंयच आणि तुझं तर काय दोनदा झालंय, प्रवीण गालात हसत म्हणाला. तसं सागरने लगेच प्रवीणकडे रागाने बघितलं. सॉरी, अरे मी मस्करी करत होतो, तुझा मूड ठीक व्हावा म्हणून, प्रवीण हसत म्हणाला. बरं चल आता घरी, सागर म्हणाला. दोघेजण घरी निघून जातात. ए दिशा, आपण मुक्ताला घरी घेऊन तर चाललोय, पण घरी गेल्यावर मामींना काय सांगायचं? मनीषा बोलली. हो गं मनीषा, मी तर याचा विचार नाही केला, मामींना खरं पण नाही सांगू शकत, दिशा बोलली. ए माझ्याकडे एक आयडिया आहे, आमच्या घरात कुणीच नाही, सगळेजण बाहेर गेलेत, मग मुक्ताला माझ्या घरी घेऊन जाऊया का? मनीषा बोलली. अगं ही तर खूपच छान आयडिया आहे, आपण असंच करूया, दिशा बोलली. दोघीजणी मुक्ताला मनीषाच्या घरी घेऊन जातात. तिथे गेल्यावर मुक्ता ड्रेस वगैरे चेंज करते, केस सुकवते, त्यामुळे मुक्ताची थंडी थोडीशी कमी होते, पण पूर्णपणे कमी झालेली नसते. म्हणून मग लगेच मनू कडक असा आल्याचा चहा करून तिला देते, त्यामुळे तिला थोडंसं बरं वाटतं आणि थंडी पण नाहीशी होते. तू नक्की ठीक आहेस ना गं मुक्ता, म्हणजे तुला कुठं लागलं वगैरे नाही ना? मनीषा बोलली. नाही गं मनीषा, मला काही लागलं नाही कुठं, मी एकदम ठीक आहे, मुक्ता थोडीशी नॉर्मल होत बोलली. देवाचे आभारच मानायलेच पाहिजेत, तुला काही झालं असतं ना? मनीषा म्हणाली. देवाचं नाही मनीषा, आभार तर त्या मुलाचे मानायला पाहिजेत ज्याने मागचा पुढचा विचार न करता विहिरीत उडी मारली आणि वाचवलं आपल्या मुक्ताला.
नाहीतर काय झालं असतं, मला तर कल्पनाच नाही करवत. दिशा बोलली. हो ना, खरंच आहे तुझं. बरं मुक्ता, आता तू ठीक आहेस ना? तर चल आता आम्ही तुला घरी सोडून देतो. मामी तुझी वाट बघत असेल ना? मनीषा बोलली. हो गं, खरंच खूप उशीर झालाय, चला निघूया. असे म्हणत मुक्ता घरी जायला निघते. तिच्याबरोबर मनीषा आणि दिशा पण तिला सोडायला जातात. फायनली आजचा दिवस संपून रात्र होतो. रात्री जेवण वगैरे करून मुक्ता बेडवर पडलेली असते. तिला आज झोप लागत नसते. मनीषाचं बोलणं आठवून तर काही वेळापूर्वी किती काय काय घडून गेलं ते सगळं मुक्ताला आठवू लागलं. अगदी जसंच्या तसं तिच्या नजरेसमोरून जाऊ लागलं आणि ती मनातच विचार करू लागली की मी खूप चुकीचं वागले त्याच्याशी आणि त्याने माझी किती मदत केली, किती चांगला मुलगा आहे तो. आज त्याने माझा जीव वाचवला, जीवदान दिलंय त्याने मला. आता माझं आयुष्य हे माझं नाही राहिलं, आता पूर्णत्व हे त्याचंच झालंय. आता माझं पुढचं आयुष्य फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासोबतच असेल. I love you. असे म्हणत तिने तो सागरचे तिच्या अंगावर घातलेला शर्ट जवळ घेऊन घट्ट पकडला आणि तशीच ती झोपी गेली. दुसऱ्या दिवशी आज गावची जत्रा असते. संपूर्ण गाव आज आनंदात असतं. सगळीकडे उत्साह पसरलेला असतो. आज जत्रेमुळं सगळ्यांच्या घरात गडबड चालू असते. तसेच आज आपल्या मुक्ताच्या घरात पण अशीच घाई गडबड चालू असते. ए शुभम, तू आरशा समोर बाजूला हो ना, मला आवरायचं. मुक्ता हातात कंगवा घेऊन शुभमला वैतागून म्हणाली. ए मुक्ता, तू तर छोटा आरसा घे ना, तिथंच काय आहे तुझं? शुभम पण मुक्तावर वैतागून म्हणाला. अहो मामी, सांगा ना या शुभमला, बघा ना मला आवरायचं आणि सारखा हा मध्ये मध्ये करतोय, मला अजून वेणी घालायची. मुक्ता मामीकडे तक्रार करत म्हणाली. अरे शुभम, अरे ती हो ना बाजूला, आणि का तिला त्रास देतोय? शुभमला समजावत मामी म्हणाल्या. अगं आई, पण अजून किती नटणार आहे ही मुक्ता? सकाळपासून नुसतं हिनेच आरसा पकडून ठेवलाय आणि वरून तू मलाच ओरडते. शुभम चिडून म्हणाला. अहो मामी, पण मुलींना उशीर लागतो ना आवरायला, म्हणून तर मी आज मुद्दाम लवकर उठली. मुक्ता म्हणाले. लवकर उठून लोक देवाला जातात, तुझ्यासारखं आरशासमोर बसून नाही राहत. कळलंय बुद्धू? शुभम मुक्ताला टपली मारत म्हणाले. अहो मामी, बघा ना हा कसा मला त्रास देतोय. मुक्ता बोलली. ए का रे असं करतोय, बस ना गप. मामी म्हणाल्या. मी काय केलंय, उलट इथला मला त्रास देतोय. शुभम बोलला. ए आता बास करा दोघं पण, आता काय भांडायचं, तुम्ही लहान नाही राहिलेत, चला आवरा बघू पटापट. असे म्हणून मामी किचनमध्ये निघून गेल्या. थोड्या वेळात मुक्ता तयार होते आणि बाहेर हॉलमध्ये येते. वा मुक्ता, अगं किती सुंदर दिसते, दृष्टच काढायला हवी तुझी. मामी मुक्ताकडे कौतुकाने बघत म्हणाल्या. थांब मी काढते माझ्या चिवची दृष्ट. असे म्हणून लगेच मुक्ताची आजी मुक्ताची दृष्ट काढू लागली. खरंच बघ मुक्ता, हा पर्पल कलरचा खूपच शोभून दिसतोय तुझ्यावर. मामा म्हणाले. Thank you so much मामा, पण तुम्ही सगळे पण खूप छान दिसताय, माझ्यापेक्षाही छान.
मुक्ता म्हणाली. आणि मी कसा दिसतोय? शुभम स्टाईल मारत म्हणाला. तू तर ना, तुझ्याबद्दल मी काय बोलू, एकदम आकर्षित माकड दिसतोय. मुक्ता बोलली. मी माकड काय, मग तू पण माकडीन. ते काय म्हणतात ते बंदरिया. शुभम बोलला. मी बंदरिया का? थांब तुला दाखवते. असे म्हणत मुक्ता शुभमच्या मागे त्याला मारायला धावू लागली. अरे काय भांडताय, जरा मोठे झाल्यासारखे वागा ना. मामी म्हणाल्या. मामी तुम्ही याला सांगा ना. मुक्ता बोलली. मी कुणाला एकही नाही सांगत, तुम्हाला दोघांना सांगतोय. चला आता आपल्याला मंदिरात जायला उशीर होतोय. मामी म्हणाल्या. अगं पण आई, मुक्ताचे आई आणि बाबा तर येणार होते ना, अजून कसे नाही आलेत? शुभम म्हणाला. अरे शुभम, अरे कालच त्यांचा फोन आला होता, यायला जमणार नाही म्हणून. मामा म्हणाले. अरे पण ते ती नक्की येतो म्हणले होते ना. आजी म्हणाले. तू नको त्याची वाट बघत जाऊ, तसंही त्यांना कधी वेळ नसतो कुणासाठी, आता त्यांना फक्त पैशाशी मतलब असतो. मुक्ता रागाने म्हणाले. अगं आई वडील आहेत ते तुझे. मामी म्हणाल्या. बरं मामी, ते सगळं जाऊ द्या, त्याचा विषयच नको आता, चला आपल्याला उशीर होत आहे ना. मुक्ता म्हणाले. सगळेजण मंदिरात जायला निघतात. सगळे मस्त गप्पा मारत चाललेले असतात. आज सगळीकडे किती आनंदाचं वातावरण आहे ना मामी? मुक्ता म्हणाले. हा ना, वर्षातला एकच दिवस तर असतो जेव्हा सगळे पाहुणे मंडळी वगैरे भेटतात, त्यामुळे प्रत्येकाचं घर कसं भरलेलं असतं आणि शिवाय यात्रेमुळं प्रत्येकाच्या घरात चार गोड पदार्थ असतात, नाहीतर वर्षभर नुसतं काम आणि काम, विरंगुळा असं काही नसतोच, कसली हौस नाही, कसली मौज नाही. मामी म्हणाल्या. हो ना, खेडेगावात असंच असतं. शुभम म्हणाला. खरंच आहे मामी, खेडेगावाची लोक खूप मेहनती काम करतात, त्यामुळे त्यांचा आनंदासाठी एक दिवस हवाच. मुक्ता बोलली. हो ना, बघ मुक्ता, आपण बोलता बोलता पोचलो सुद्धा. मामी म्हणाल्या. हो ना मामी, पण या मनीषा आणि दिशा कुठे राहिल्या? त्या मला मंदिराजवळ भेटतो अशा म्हणाल्या होत्या. असतील येथेच कुठेतरी, पण एवढ्या गर्दीत भेटेल का गं तुला? मामी म्हणाल्या. थांब मी कॉल करून बघते त्यांना. असे म्हणून मुक्ता कॉल करते तर त्या तिथे जवळपासच असतात, त्यामुळे त्यांची लगेच भेट होते. किती उशीर गं मुक्ता, केव्हाची वाट बघतोय आम्ही तुझी. मनीषा म्हणाले. अगं सॉरी, ते आवरता आवरता उशीर झाला. बट शीट, कशी दिसतेस मी? मुक्ता बोलली. वाव मुक्ता, तू तर खरंच खूप सुंदर दिसते, एकच नंबर. दिशा मुक्ताला न्याहाळत म्हणाले. हो, thank you so much, आणि तुम्ही पण आज खूप सुंदर दिसताय. मुक्ता म्हणाले. ते सोड, पण आज नक्की कुणासाठी नटलेली एवढी? मनीषा डोळ्या मारत म्हणाले. मी कशाला कुणासाठी नटेल, मला वाटलं म्हणून मी नटली, कळले का? मुक्ता आपल्या भावना लपवत म्हणाले. खरं तर आज जत्रा आहे म्हटल्यावर सागर पण नक्कीच येणार असं तिला वाटत होतं, म्हणून ती आज इतकी छान तयार झालेली असते आणि सागरचा विचार करून ती सारखी गालातल्या गालात हसत असते. काय झालं मुक्ता, काय एवढी गालातल्या गालात हसतेस? मनीषा बोलली. काही नाही, आणि बोलत काय बसलीस तुम्ही, चला लवकर, उशीर होतोय. मुक्ता कशी बशी विषय बदलत म्हणाले.
सगळेजण मंदिरात जातात, दर्शन वगैरे घेतात. जत्रेत गावातले सगळेजण आहेत, मग नेमका तो कसा नाही आला अजून? काय यार, किती वाट पाहायला लावणार? ये ना लवकर, मुक्ता मनातल्या मनात आतुरतेने म्हणाले. आणि तेवढ्यातच तो तिला दिसतो. तो नुसतंच मंदिरात दर्शन घेण्यासाठी चाललेला असतो आणि मुक्ता दर्शन घेऊन मंदिराच्या बाजूला येऊन थांबलेली असते. पण त्यांचं तिच्याकडे लक्ष नसतं, त्यामुळे तो तसाच पुढं निघून जातो आणि ही मात्र त्याला एकटक बघत राहते. अगं काय मुक्ता, अगं कुठं हरवलीस? मी ना, मी ते. मुक्ता काय बोलावं काही सुचत नसतं. अगं मी ते मी काय मुक्ता, मामी म्हणाल्या. ते काही नाही मामी, मुक्ता कशीबशी म्हणाली. बरं एक आम्ही जातोय घरी, तसंही तुझ्या आजीला एवढ्या उन्हात फिरायचं नाही होणार, मग आम्ही जातो घरी. तू ये, खरेदी वगैरे झाली का? शुभम पण त्यांच्या मित्रासंग गेलाय, मामी म्हणाल्या. हे ऐकून तर मुक्ताच्या मनात चांदण्याचा उखाडा फुटू लागला, कारण आज तिला सागरसोबत बोलायचं होतं आणि शिवाय तिला त्याच्यासोबत वेळही घालायचा होता. त्यामुळे मुक्ता खूप खुश झाली. बरं ठीक आहे मामी, तुम्ही सगळेजण जा घरी, मी येते थोड्या वेळात. तसंही मनीषा आणि दिशा आहेतच माझ्यासोबत, मुक्ता मनातल्या मनात आनंद कंट्रोल करत म्हणाली. बरं जातो आम्ही, असे म्हणून मामी सगळ्यांसोबत निघून जातात. तेवढ्यातच सागर आणि प्रवीण मंदिरातून बाहेर येतात. ये मुक्ता, तो बघ तो कालचा मुलगा, दिशा म्हणाली. हो ग दिशा, आणि बघ ना मुक्ता, तुझा आणि त्याचा ड्रेस मॅचिंग झालाय, एकदम सेम टू सेम. हा मुक्ता, मनीषा म्हणाली. मुक्ताला चिडवत म्हणाली. तुझं तर काहीही असतं मनीषा, मुक्ता लाजत म्हणाली. बघ आता आपले कपडे पण मॅचिंग झालेत, म्हणजे देवाला पण आपली जोडी बनवावी असं वाटलं आणि आज देवाने काल पण दिलाय, तर आज मी त्या माझ्या मनातलं भावना तुला सांगणारच, ठरवलंय माझं. आता मग त्याच्या स्वप्नातला राजकुमार तर तूच बनणार, असे मनात म्हणत मुक्ता गालातल्या गालात हसू लागले. येतो बघ तो इकडेच येतोय, दिशा एक्साइट होत म्हणाली. तो जवळ येई तसा मुक्ताची धडधड चालू लागते, तिचे हात कापू लागतात, चेहऱ्यावर नकळत हास्य उमटू लागतं. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.